दरवर्षी आपण गुढीपाडवा ते रामनवमी असा करायचो, परंतु ट्रस्टने हे जे काही सामाजिक उपक्रम सुरू केलेले आहेत याच्यावर जास्त फोकस करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे संगीत महोत्सव आपण गुढीपाडव्यापासून 5 दिवसाचा केलेला आहे. आणि यावर्षी गणेश कला क्रीडा हे उपलब्ध नाही आहे, कारण इलेक्शन कमिशननी ते सगळी थिएटर्स घेतलेली आहे, त्यामुळे आपण स्थळ बदललं आहे नुमवी प्रशाला बाजीराव रोडची, त्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतलेला आहे. पहिल्या दिवशी 9 तारखेला गुढीपाडव्याला महेश काळे यांचा कार्यक्रम होणार आहे. 10 तारखेला बुधवारी गणेश चंदन शिवे यांचा महाराष्ट्राचा लोकमेळा हा कार्यक्रम लोकसंगीताचा होणार आहे. त्यानंतर 11 तारखेला श्रीधर फडके यांचं गीतरामायण होणार आहे. 12 तारखेला प्रसिद्ध गायक अवधूत गुप्ते यांचं लाईव्ह इन कॉन्सर्ट होणार आहे. आणि 13 तारखेला आपल्या संगीत महोत्सवाची सांगता प्रतिवर्षी पंडित हृदयनाथ मंगेशकर हे करत असतात. पंडित हृदयनाथ मंगेशकर आणि विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर हे शिवकल्याण राजा हा कार्यक्रम सादर करणार आहेत. आणि त्या दिवशी मंदिराची गुढी उभारण्यासाठी आपले पोलीस उपायुक्त परिमंडळ 1चे संदीप सिंह गिल साहेब हे येणार आहे. आणि हा कार्यक्रम पूर्णतः विनामूल्य आहे, त्यामुळे आपण सर्वांनी याची नोंद घ्यावी.
गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळाचे गुढीपाडवा 9 एप्रिल रोजी येणाऱ्या नवीन हिंदू वर्षाच्या आपल्या सर्व नागरिकांना ट्रस्टच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. यंदाच्या वर्षी गुढीपाडव्यापासून श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचा 40वा संगीत महोत्सव नुमवी प्रशालेमध्ये साजरा केला जाणार आहे. 9 एप्रिलपासून ते 13 एप्रिलपर्यंत या संगीत महोत्सवाची मेजवानी सर्व पुणेकर रसिकांना ट्रस्टच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था प्रभात रोडच्या समोरील छोट्या नुमवीमध्ये सर्व रसिकांकरता आपण उपलब्ध करून दिलेली आहे. हा 5 दिवसाचा संगीत महोत्सव यंदाच्या वर्षीपासून आपण सेवेकरता देत आहोत. त्याचबरोबर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून जे आरोग्य विभागामध्ये आम्ही काम चालू केलेलं आहे, जवळजवळ 41,000 रुग्णांना या वर्षी ट्रस्टच्या माध्यमातून त्यांच्या शस्त्रक्रिया असतील, तपासण्या असतील, अशा माध्यमातून 41 रुग्णांना मोफत उपचार ट्रस्टच्या माध्यमातून, ट्रस्टच्या समन्वयातनं अनेक ठिकाणी करून दिलेले आहेत. ससूनच्या माध्यमातून जवळजवळ गेली 15 वर्ष आपण सर्व त्या ठिकाणच्या रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांकरता मोफत जेवणाची व्यवस्था आपण करतो. त्याचा संपूर्ण खर्च हा ट्रस्टच्या माध्यमातून केला जातो. आणि ह्या 41,000 रुग्णांना जी आपण व्यवस्था देतो त्या ट्रस्टच्या आरोग्य कक्षाच्या समन्वयातनं अनेक हॉस्पिटलमधनं मोफत, काही ठिकाणी शासकीय योजनेचा लाभ त्यांना मिळवून देणं, अशा पद्धतीने 41,000 रुग्णांना आपण आत्तापर्यंत ट्रस्टच्या माध्यमातून आपण मदत उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या माध्यमातून आमची आपल्याला विनंती आहे की जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत या दोन्ही गोष्टींचा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवाव्यात, म्हणजे संगीत महोत्सवाचा लाभ जे रसिक आहेत ते आपल्या घेऊ शकतील आणि आरोग्याच्या संदर्भात कुठल्याही तक्रारी असतील तर त्या आमच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती भवन या कार्यालयामध्ये आमचं त्या आरोग्य कक्षाचे राजेंद्र परदेशी हे प्रमुख आहे, त्यांच्यापर्यंत आपल्या काय असतील त्या अडचणी घेऊन आल्यानंतर त्या रुग्णांना दिलासा देण्याचं काम ट्रस्टच्या माध्यमातून केलं जाईल.
सुनीलजी धनंजय.